आजपासून बहात्तर तासांचा वॉटर फास्ट सुरू. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. काय गंमत आहे. आता आज सक आज सोमवार आहे, महिन्याचा पहिला सोमवार आहे. तर आजपासून गुरुवार सकाळपर्यंत बहात्तर तास मी फक्त पाणी पिऊन राहणार, बा काहीही खाणार नाही, म्हणजे काही कॅलरीज कन्झ्युम करणार नाही, लिक्विड खाणार नाही, सॉलिड फूड खाणार नाही, काहीही खाणार नाही, फक्त पाणी पिणार. ह्याचा मला केवढा आनंद होतोय. <laughs> अरे बापरे! मी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून गुरुवार सकाळपर्यंत बहात्तर तासाचा गेली कित्येक वर्ष असा वॉटर फास्ट करत आलेलो आहे. पण हे हल्ली हल्ली पण पर्टिक्युलरली आत्ता असं मला जाणवत आहे ना की पुढचे बहात्तर तास मी काही कॅलरी कन्झ्युम करणार सॉरी काही कॅलरी कन्झ्युम करणार नाही, याचा मला केवढा आनंद होतोय. म्हणजे जसं काही खाणं हे फार मोठं संकट असतं. <laughs> खाणं हे भयंकर मोठं संकट असतं आणि काहीही न खाणं, उपाशी राहणं ही अतिशय आनंदाची गोष्ट असते. असं काही मला वाटतंय आणि हे मला वाटतंय ह्याचीच मला गंमत वाटते. पूर्वी मला अगदी जेव्हा मी मी हे खूप वर्ष करतोय, जेव्हा मी सुरुवात केली ना, तर त्यावेळेला मला पहिल्यांदा असं टेन्शन यायचं बरं का. त्याच्यानंतर काही दिवसांनी असं व्हायला लागलं की टेन्शन नाही यायचं. पण आता सोमवार, पहिला सोमवार ते पहिला गुरुवार असा हा बहात्तर तासांचा वॉटर फास्ट असतो. तर त्याच्या आधीचा एक आठवडाभर वगैरे अशी दररोज जाणीव असते असायची की अरे हे खाऊन घेऊया, ते खाऊन घेऊया. <laughs> माय गॉड, नंतर आपल्याला तीन दिवस खायला मिळणार नाही. <laughs> आता तसं काही नाही. काल संध्याकाळी मला आठवलं की अरे उद्या तर सोमवार आहे, महिन्याचा पहिला सोमवार, आपला उपास सुरू होणार. हे काल संध्याकाळी मला आठवलं. म्हणजे खाऊन घ्या, खाऊन घ्या असंही मला जाण जाणवलं नाही की अरे उपास सुरू होणार, बापरे तीन दिवस आपल्याला मनाची शक्ती एकाग्रता वाढवायला हवी. काही नाही, एकदम कूल. आणि आत्ता तर मला असं प्रचंड आनंद होतोय.